Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं किंवा ऐकलं तरीसुद्धा स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहत असते. दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामींचे अनेक भक्त आहेत. आपण फक्त आपलं काम करत राहायचं, त्याचं फळ कधी ना कधीतरी आपल्याला मिळणारच आहे. स्वामी महाराजांची भक्ती केली तर नेहमीच येणाऱ्या संकटातून स्वामी महारे महाराज बाहेर काढतात, हा विश्वास करोडो भाविकांच्या मनात आहे. कितीही संकट आलं तरी त्यातून माझे स्वामी मला बाहेर काढणारच असा विश्वास भक्तांच्या मनामध्ये आहे. स्वामींचा महिमा अगाध आहे आणि त्यांचं कार्यही अफाट आहे. आपल्या सदैव पाठीशी असणाऱ्या स्वामी महाराजांनी भक्तांसाठी काही प्रेरणादायी विचार सांगितलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहे. महाराज सांगतात, रोजच्या जीवनात जगत असताना उगीच तू कशाला रे भीतोस? भिवू नकोस रे, स्वामी शक्ती तुझ्या सोबत आहे. तुला जर खरंच यशस्वी व्हायचं असेल ना तर एक काम कर, नेहमी दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद तुझ्या मनात ठेव. उगीच दुसऱ्याबद्दल वाईट विचार करून तुझं कधीच चांगलं होणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. ज्या ठिकाणी तू थांबतोस, थकतोस, हारतोस, तुला वाटतं आता मला हे शक्य नाही, त्यावेळेला मी तुला पुढचा मार्ग दाखवणार आहे. तुझ्या जीवनात खूप अडचणी आहेत ना, त्यांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त माझ्या नामस्मरणामुळेच येत असते. तू कधीच कोणाला फसवू नकोस, मी तुझीच कधीच फसवणूक होऊन देणार नाही. तुझ्या वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष नको देऊस, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांना कधीच विसरू नकोस. आलं एखादं संकट तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या सोबत असेन. तू कोणत्याही गरिबाला मदत केलीस आणि कोणत्याही देवाचं घेतलेलं नाव कधीच वाया जाणार नाही. त्याचं फळ तुला कधी ना कधी मिळणारच आहे. कधी आलीच एखादी अडचण तर त्या अडचणीला सांग, तुझ्यापेक्षा माझा देव मोठा आहे. तुला उपवासच करायचा असेल ना तर अन्नाचा नको करू, कधी कधी वाईट विचारांचाही कर, कधी कधी अहंकाराचा कर, तर कधी मीपणाचा पण कर ना. तुझ्यावर जर संकट आलं तर तुझ्यामध्ये किती शक्ती आणि जिद्द आहे ते पाहण्यासाठी येत असतं. त्यामुळे निसंकोच मनाने त्याला सामोरं जा.
अरे, मूर्ती बनवण्या बनवण्यासाठी आधी त्या मूर्तीला टाकीचं घाव सोसावंच लागतात. तू तर मनुष्य आहेस. तुला जर चांगलेच दिवस पाहिजेत तर तुला आधी प आलेल्या परिस्थितीला सामोरं जावंच लागणार आहे. जीवनात कधी दुःख आलं तर ते जगाला ओरडून सांगू नकोस, मला सांग, कारण हे जग रडून तुझं दुःख ऐकेल आणि हसून जगाला सांगेल. विश्वास ठेव, जो माझा आणि आईवडिलांचा पाय पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज पडत नाही. सुखासाठी कोणाकडे हात पसरू नकोस, ही वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात कर, तुझी चांगली वेळ नक्कीच येईल. जो चांगलं काम करतो तो कधीच संपत नाही. त्यांच्या आयुष्यात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या आयुष्यातील अडचणी कधीच संपत नाहीत. तू स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर एवढा विश्वास ठेव की योग्य वेळ आल्यावर एवढे तुला भेटेल की मागायची सुद्धा काही गरज पडणार नाही. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतील. असं वाटेल की खरंच देव आहे का? तुला खूप शंका येतील, पण खरं तर हीच वेळ असते आपल्या परीक्षेची. विश्वास ठेव, इथूनच माझी लीला सुरू होते. फक्त विश्वास तुटून देऊ नकोस. ज्या वेळेला आई बाळाला हवेत भिरकवते, काही क्षण ते हवेतच असतं, पण ते हसत असतं, कारण त्याला विश्वास असतो की आपली आई आपल्याला पडून देणार नाही. तोच विश्वास तू माझ्यावर ठेव. कधी कधी वाटेल हे कसं होईल, हे कसं शक्य आहे, पण लक्षात ठेव, मी असल्यानंतर तुझ्यासोबत काहीच अशक्य असणार नाही. कधी कधी नशिबानं साथ सोडली म्हणून हरू नकोस. स्वतःच्या हिमतीवर लढायला शिक. पाठीमागच्या आठवणी काढून रडत बसू नको. भविष्याचा विचार करून जगायला शिक. एकदा ठेच लागली म्हणून थांबू नकोस. धैर्यानं त्याला सामोरं जायला शिक. क्षुल्लक संकटांना घाबरू नकोस. प्रत्येक संकटाला सामोरं जा, कारण येणारा दिवस हा तुझाच आहे. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचं भोग आपल्याला भोगूनच संपवावे लागतात. माझी भक्ती केल्यानं संकट येणारच नाही असं कधीच होणार नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच तुला कमी करता येईल. जसं की जिथं हातावर जाणार होतं तिथं फक्त बोटावर निभावलं जाईल. त्यामुळे तू माझ्यावर भक्ती ठेवून निसंकोच मनाने माझी सेवा कर.